नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्या. सुरुवात करूयात हेडलाईन्सपासून. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस, तर फक्त घोषणाबाजीमुळे शेतकऱ्यांतून तीव्र नाराजी. दहावीची परीक्षा 1 मार्चपासून सुरू होणार. परीक्षा केंद्रावरील गैरप्रकार आणि कॉपी रोखण्यासाठी 6 भरारी पथके नियुक्त. अन्यायकारक आणि वाढीव शुल्क विरोधात सांगली जिल्हा प्रवासी वाहतूक ॲपे रिक्षा संघटनेने RTO कार्यालयासमोर केले आंदोलन. पाणी प्रश्नासंदर्भात नागरिकांनी काढला इचलकरंजी नगरपालिकेवर भव्य मोर्चा. आंदोलकांनी घातला नगरपालिकेत गोंधळ. आणि मिरज तालुक्यातील सलगरे येथे 2 अज्ञात व्यक्तींचा खून करून मृतदेह टाकले कालव्यामध्ये.